नमस्कार, मी ॲडव्होकेट राधिका उल्हास कुलकर्णी, प्रभाग क्रमांक पंचवीस, सदाशिवपेठ नारायणपेठ इथून राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट याच्यातनं उमेदवार आहे. आमचं चिन्ह आहे घड्याळ. तर मुळात हा प्रभाग म्हणजे सर्व पेठांचा एरिया येतो, ज्याच्यामध्ये शनिवार पेठ, सदाशिवपेठ, नारायणपेठ, टिळक रोडचा काही भाग, आता पासोडा विठोबाचा काही भाग, हा या सगळ्या भागामध्ये इन्क्लूड करून हा प्रभाग क्रमांक पंचवीस झालेला आहे. हा प्रभाग म्हणजे खरं तर मूळ पुणं आहे की ज्यामुळे पुण्याची ओळख सर्वदूर पसरलेली आहे. पण या प्रभागामध्ये अनेक अशा गोष्टी आहेत की वाडे आहेत, ते संवर्धन करणं आणि त्याचं चांगली डेव्हलपमेंट करणं आणि ते लोकांपर्यंत पोहोचवणं हे एक सगळ्यात महत्त्वाचा टास्क आत्ता या आज रोजी प्रभाग क्रमांक पंचवीसमध्ये आहे. दुसरी गोष्ट, इथे ज्या ज्या वेळेला सणवाराचा दिवस असतात त्यावेळेला पार्किंगची एक सुविधा ही अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे की या विषयावर आपल्याला काम करणं प्रभाग क्रमांक पंचवीसमध्ये हे अतिशय गरजेचं आहे. कारण सण समारंभाला बाहेरगावावरनं लोकं येतात तर त्यांची गैरसोय होते हे आम्ही बघत असतो, परंतु तेवढा सपोर्ट नसल्याकारणाने हे डेव्हलपमेंट होणं शक्य होत नाही. तर समजा आम्ही निवडून आलो तर या सगळ्यांचा जो आत्ता गैरसोय होती आहे की जी लोकं पुण्यामध्ये येतात दगडूशेठच्या दर्शनासाठी असतील किंवा पुरातन काही वाडे बघायला असतील तर त्यांची गैरसोय होऊ नये याचा आम्ही प्रयत्न करू. दुसरी गोष्ट, अनेक गणेश मंडळं या प्रभागामध्ये आहेत. या प्रभागामध्ये गणेश मंडळं असल्याकारणाने अनेक लोकांचे गणेश मूर्ती ज्या आहेत त्या स्वयंभू आहेत, तर त्यांच्या या जे काही इतिहास आहे तो सर्वदूर पसरला पाहिजे ह्याच्याकरता एक काम करणं आवश्यक आहे. वाड्यांचं रिडेव्हलपमेंट की त्याची डेव्हलपमेंट होणं आजकाल फार गरजेचं झालेलं आहे. त्याला हिस्टॉरिकल प्लेसेसमुळे जे लिमिटेशन येतं त्या कायद्यावर थोडंसं काम करणं आत्ता आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, मुळा मुठा माईचा इतका सुंदर किनारा या प्रभाग क्रमांक पंचवीसला मिळालेला आहे, तर त्याचं सुशोभीकरणसुद्धा करणं गरजेचं आहे. असे अनेक मुद्दे आहेत. याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाची समस्या जी आत्ता आम्ही फिरताना आम्हाला जाणवते ती म्हणजे पाणी पुरवठा, की मेमध्ये सुद्धा पाणी पुरवठा किंवा जूनमध्ये ऐन पावसाळ्यामध्ये सुद्धा पाणी पुरवठा कमी नाही, कारण पाणी पुरवठ्याच्या ज्या नलिका आहेत त्याच मुळात इतक्या पुरातन काळापासूनच्या आहेत की त्या बदलणं आत्ता गरजेचं आहे, ती काळाची गरज आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट की इथे या प्रभागामध्ये मॅक्झिमम लोक टॅक्स पेयर किंवा वयस्कर लोक जास्त आहेत. एक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल या प्रभागामध्ये नाही आहे, तर ती एक बेसिक म्हणजे अन्न वस्त्र निवारा तसं एक हॉस्पिटलची सुद्धा गरज आहे की हाक्याच्या अंतरावर पहिली फर्स्ट एड तरी ट्रीटमेंट त्या वयस्कर लोकांना इमिजिएटली मिळावी जोपर्यंत त्यांचे नातेवाईक त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत. या आणि अशा अनेक समस्या लोक आमच्याशी आत्ता डिस्कस करतायत. मी प्रचाराकरता मी स्वतः चालत सगळीकडे फिरते, कारण जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत लोकांचे प्रॉब्लेम आपल्याला समजत नाहीत. मी मूळतः पुणेकर आहे, मी हुजूरपागा शाळेची विद्यार्थिनी आहे आणि त्यामुळे लोकल कनेक्ट माझा चांगला असल्यामुळे लोक हे आपसूक आपणहून बोलावं बोलायला लागतात आपल्याशी की आमचे हे हे प्रॉब्लेम्स आहेत, पण तो एक कम्फर्ट झोन देणं हे एका प्रतिनिधीचं काम असतं. ते कम्फर्ट झोन जोपर्यंत नागरिकांचा तुमचा होत नाही तोपर्यंत खुलून ती लोकं बोलणार नाहीत. आणि ज्या दिवशी आपण त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू त्या दिवशी मग फार मतांकरता परत आपल्याला जायची आवश्यकता लागेल असं मला वाटत नाही. सामान्य लोकांचे सामान्य प्रश्न असतात, ते सामान्य पद्धतीने सोडवले तर परत प्रतिनिधी पाच वर्षानंतर ते निवडून देतीलच. कारण आत्ताचा जो मतदार आहे तो अतिशय सज्ञान आहे. त्यांना थोड्याफार भूलथापांवर किंवा काही प्रलोभनांवर भुलणारा हा आत्ताचा मतदार राहिलेला नाही आहे. तर त्यामुळे आपण आपलं काम करत राहावं आणि प्रभागाची डेव्हलपमेंट होणं हे आत्ता फार गरजेचं आहे. आणि बाकीच्या विषयावर म्हणजे हे सर्वदूर आता सगळ्यांना माहीतच आहे की घराणेशाहीपेक्षा कुठल्याही नवीन युवकाला, युवतीला तुम्ही संधी देणं गरजेचं आहे. प्रत्येक घरात आज एक अशी व्यक्ती आहे की जी फक्त संधीच्या शोधात आहे की संधी मिळाल्यानंतर मी माझं टॅलेंट दाखवू शकीन, प्रूव्ह करू शकीन. तर त्या एका संधीची फक्त अपेक्षा असते. तर तेवढी संधी यंदा मायबाप सगळ्या नागरिकांनी थोडे वेगळे चेहरे की जे तुमच्याकरता काम करू इच्छितात तर त्यांना एकदा तुम्ही तो संधी द्या. त्या संधीचं सोनं नक्कीच तरुण वर्ग करेल ही मी त्यांच्या थ्रू प्रतिनिधी म्हणून मी ग्वाही घेते. थोडं चेहरे बदला, थोडं प्रतिनिधिक स्वरूपात तुम्ही लोकांना जबाबदारी द्या. तुमच्या नक्की विश्वासाला आम्ही उतरायचा प्रयत्न करू, इतकंच सांगते. धन्यवाद.